नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचा येणारा भाग फारच इंटरेस्टिंग होणार आहे. मित्रांनो, मालिकेमध्ये एक जबरदस्त आता ट्विस्ट बघायला आपल्याला भेटणार आहे, कारण की आता सारंग, सावली, सोहम, बबलू आणि अमृता यांच्या प्लॅनमुळे भैरवीला घरामध्ये एंट्री मिळणार आहे. तर त्याचबरोबर कानू आणि एकनाथला देखील घरामध्ये गणेश उत्सवासाठी बोलवण्यात येणार आहे. भैरवीने सावलीवर एक मोठा डाव टाकत सावलीची नाचक्की केली आहे, तर ऐश्वर्याने देखील कुठलीही कसर सावलीला अपमानित करण्यासाठी सोडलेली नाही आहे. भैरवी आणि सावलीमधला वाद मात्र आता शिगेला जातो, पण तेवढ्यातच तिथे एंट्री होते ती जगन्नाथची आणि सावलीचा झालेला अपमान पाहून जगन्नाथचा मात्र संताप होतो आणि तो भैरवीला चांगलाच धडा शिकवतो. तर हे सगळं कशामुळं झालं, नेमकं काय घडलं, हे सगळं सगळं आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मालिकेचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. घरामध्ये सगळेजण बसले असताना तेवढ्यात ऐश्वर्या तिथे येते आणि ऐश्वर्याने सोबत भरपूर सारे सामान आणलेलं असतं. तिच्या माहेराहून हे सगळं काही गौरीसाठी वाण आलेलं असतं. हे बघून तिलोत्तमा फार खुश होते. पण अमृताच्या घरी मात्र सूतक असल्याने यंदाच्या वेळी तिच्या घरून कुठलेही सामान आलेलं नसतं आणि सावलीच्या देखील घरून कुठलंही गौरीचं वाण आलेलं नसतं, त्यामुळे ऐश्वर्या त्यांना हिनवते. पण तेवढ्यात सारंग सगळी काही बाजू सांभाळून घेतो. तेवढ्यात तारालाही अशी इच्छा होते की तिच्या घरून देखील तिच्या मॉमने काही ना काही पाठवलं पाहिजे, तिने इथे आलं पाहिजे. त्यामुळेच मग ती भैरवीला कॉल करते. तारा कॉलवर फार रडत असते आणि ती झालेला सगळा काही प्रकार सांगते. कशा पद्धतीने ऐश्वर्याच्या माहेराहून गौरीसाठी वाण आलेलं आहे, तिचं या घरामधलं महत्त्व वाढलेलं आहे, पण त्याचबरोबर माझ्याकडून कोणी आलं नाही किंवा काही वाण आलेलं नाही. मम्मा, काही करून तू मला या घरामध्ये हवी आहेस, तू आता आमच्या इथे सणानिमित्त ये, तुला आमच्या घरी यावंच लागेल. तेव्हा भैरवी म्हणते, मी तिथे काही येणार नाही, कारण मी तिथे आलेली तुझ्या सासूला आवडणार नाही, मग मी कशी काय येणार? आणि हे बघ, मी भैरवी वजे आहे. भैरवी वजे म्हणजे मान पान, आणि तुझ्या घरामध्ये मला तो मिळणार आहे का? नाही नाही ना, मग मी तिथे पाऊल देखील टाकणार नाही. पण तारा रडत असते. तारा म्हणते, आई तुला असं वाटतं का की या घरामध्ये मला मान मिळू नये किंवा सगळ्यांनी मला हिनवलं पाहिजे, की तुझ्या घरून काहीच आलं नाही, तुझ्याशिवाय माझं कोण आहे, त्यामुळे तुला आता यावं लागेल. पण भैरवी साफ नकार देते. मग आता त्यामुळे तारा दुःखी झालेली असते आणि हे सगळं पाहतो सोहम. आणि सोहम त्यानंतर मग हे सगळं सावली आणि अमृताला सांगतो. सावली, अमृता, बबलू आणि सारंग हे सगळे मिळून एक प्लॅन करतात आणि कशीबशी मग ती तिलोत्तमा ही राजी होते. सावलीच्या घरच्यांना आणि भैरवीला घरी येण्याची ती परवानगी देते. पुढे आपण बघतो की आता कार्यक्रमानिमित्त मग सावलीचे आईवडील तिथे येतात.
जयंतीने काही सोबत साड्या आणलेल्या असतात आणि तिलोत्तमा आणि ऐश्वर्याच्या हातात देते. हे बघून मात्र ऐश्वर्या चिडते आणि त्या ऐश्वर्या साड्या फेकून देते आणि म्हणते, असल्या चीप क्वालिटी साड्या आमच्या घरातील नोकरसुद्धा घालत नाहीत. हे सगळं करण्यापेक्षा तुम्ही काहीच नसतं आणलं तर ते बरं होतं. असं आम्हाला अपमानित करण्याची तुमची हिंमत कशी झाली? हे महेंद्रे कुटुंबाचं घर आहे, इथे प्रत्येक गोष्ट सुंदर अतिसुंदर याच मॉमच्या कल्पनेच्या आधारावरच घरात येत असते आणि तुम्ही असं रस्त्यावरचं काही उचलून आणून मॉमचा अपमान करत आहात. हे ऐकून तिथेच उभा टाकलेला सखदेवला मात्र फार दुःख होतं आणि हा सगळा प्रकार सावली देखील पाहते. सावलीच्या आईवडिलांच्या डोळ्यातून पाणी येतं, कारण की त्यांनी फार मनातून या साड्या आणलेल्या असतात, पण मात्र तिलोत्तमा आणि ऐश्वर्याने केलेल्या अपमानामुळे आता त्यांच्या डोळ्यातून पाणी येत असतं. सावलीला देखील वाईट वाटतं. सारंगला आता काय करावं काहीच कळत नाही, काय करावे नेमके. आणि सारंग म्हणतो, मॉम एवढं असं फेकून देण्यासारखं एवढं असं काय झालं होतं? त्यांनी मोठ्या प्रेमाने तुमच्यासाठी या साड्या आणल्या होत्या आणि तुम्ही त्या फेकून दिल्या. किमान नाही आवडल्या तर सरळ नाही म्हणायचं, पण अशी कृती करण्याचे ऐश्वर्या वहिनीला काही गरज नव्हती. मला हे अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा सावलीचे वडील म्हणतात, जावाई बापू तुम्ही त्यांना काही बोलू नका, आम्हाला त्यांचा राग आलेला नाही, आमची चूक झाली. आणि मग तेवढ्यातच आपण बघतो तिथे एंट्री होते ती भैरवीची. आता भैरवीने खूप साऱ्या महागड्या गोष्टी तिच्यासोबत आणलेल्या असतात. हे बघून तारा धावतच तिच्याकडे जाते आणि तिला मिठी मारते आणि त्यानंतर भैरवी म्हणते, ते सगळं घेऊन या रे सगळं. आणि घरातील नोकर मग सगळं ते सामान घेऊन टेबलवर ठेवतात. त्यामध्ये खूप महागड्या देखील वस्तू असतात. तेव्हा ऐश्वर्या त्या काही गोष्टी बघते, त्यावेळेस ऐश्वर्याला फार आनंद होतो, कारण की त्यामध्ये काही गोष्टी तिच्या आवडीच्या देखील असतात आणि तिला हे सगळं सामान आणलेलं फार आवडलेलं असतं. आणि तेव्हा ती ताराला म्हणते, तारा तुझ्या मॉमने तर कमालच केली, खूप छान जे काही आणलं आहे ते सगळ्या गोष्टी खूप छान आहेत. त्यानंतर भैरवी सावलीच्या आईवडिलांकडे बघते आणि तिथेच पडलेल्या त्या साड्यांकडे बघते. तेव्हा मात्र भैरवी म्हणते, तुमची लायकी तरी आहे का महेंद्रे कुटुंबातील सदस्यांसाठी काही आणायची? तेवढी तुमची ऐपत तरी आहे का? कुठलं तरी रस्त्यावरचे भिकारडं सामान घेऊन तुम्ही इथे आलात म्हणजे महेंद्रे कुटुंबांना अपमानित करण्याचा कुठलाही तुम्ही चान्स सोडू नका. तेव्हा सावली म्हणते, हे काय बोलत आहात तुम्ही? तर सारंग देखील पाठराखण करत म्हणतो की हे असं का बोलत आहात तुम्ही? ठीक आहे, सावलीच्या घरच्यांनी जे काही सामान आणलं ते भलेही किमतीचं नसेल, पण त्यांच्या प्रेमाचं काय? त्यांनी ते प्रेमापोटी आणलं होतं. तुम्हाला नाही घ्यायचे तर नका घेऊ, पण असं किमान बोलू तरी नका. आणि मग पुढे आपण बघतो एवढ्यावरच हे काही सगळं थांबत नाही, अजून काही महत्त्वाचे क्षण घडतात. सगळेजण जेवायला बसलेले असतात आणि तेवढ्यातच मग तिकडे सावलीचे आई वडील यांना सारंग आवाज देतो आणि त्यांना देखील सर्वांसोबत जेवायला बसण्याचा आग्रह करतो. ते नाही म्हणत असतात, पण सारंगच्या आग्रहाखातीर ते तिथे बसतात. पण भैरवीलाही काही पटलेलं नसतं. भैरवी उठते आणि चिडून म्हणते, यांची लायकी तरी आहे का भैरवी वजेसोबत जेवायला बसण्याची? उठा इथून आणि तिथे जाऊन खाली बसा.
हे ऐकताच सगळ्यांना धक्का बसतो आणि भैरवीचा चेहरा रागाने लाल झालेला असतो. आता सावलीला देखील राग अनावर होत असतो. शेवटी सावली मात्र भैरवीला म्हणते, बस झालं, मी आतापर्यंत शांत होते, मी तुमचा मान ठेवत होते, पण आता माझ्या आईवडिलांबद्दल तुम्ही जे अपशब्द बोलला आहात, त्यांचा आतापर्यंत जे काही अपमान केला त्यामुळे मी आता शांत बसणार नाही. आणि आता एवढं लक्षात ठेवा, आमची लायकी तुम्ही काढत आहात, पण जर मी तुम्हाला दिलेला शब्द जर मोडला तर तुमची लायकी खरी काय आहे ती सगळ्यांसमोर येईल. मी शांत आहे याचा अर्थ असा नाही की मला काही बोलता येत नाही, पण तुमची सगळ्यांसमोर नाचक्की होऊ नये फक्त यासाठी मी शांत आहे. आणि तेवढ्यातच आपण बघतो तिथे एंट्री होते ती जगन्नाथची. जगन्नाथ आल्याबरोबरच जगन्नाथने हा सगळा प्रकार बघितलेला असतो, त्याच्या सगळं काही लक्षात येतं आणि आपल्या मुलीचा झालेला अपमान बघून मात्र जगन्नाथ चांगला संतापतो. तो जगन्नाथ म्हणतो, भैरवी, तुला अनेक वेळा सांगून झाले आहे की माझ्या मुलीच्या वाट्याला विनाकारण जाऊ नको. माझी मुलगी शांत आहे, ती संस्कारी आहे, म्हणून ती तुला काही बोलत नाही, पण याचा अर्थ असा नाही की तुला कोणीही काही बोलणार नाही. आणि आता तू जे काही म्हणतीयस ना, मान अपमानाच्या गोष्टी करतीयस, तुझ्यासारख्याला कशाचा आला ग मान आणि अपमान? जर मी आता माझं तोंड उघडलं ना तर धक्के मारून हे लोक तुला बाहेर काढतील, घरात सुद्धा पाऊल ठेवू देणार नाहीत. आत्ताच्या आता माझ्या मुलीची माफी माग. तेव्हा मात्र आता भैरवीची चांगलीच फजिती होते. भैरवीला आता नाईलाज असतो, कारण की जर आता सावलीची माफी नाही मागितली तर जगन्नाथ या क्षणी सगळ्यांना सत्य सांगून देईल. या भीतीने मात्र ती म्हणते की माझा राग अनावर झाला, मला असं बोलायला नको होतो. असं म्हणून मग आता भैरवी सावलीची माफी मागते आणि जगन्नाथमुळे मात्र परत एकदा डाव उलटताना आपल्याला बघायला भेटतो. तर मित्रांनो, आजचा मालिकेचा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि मालिकेचे असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.